भात प्राध्यापक मधुकर राळेभात यांचा सामाजिक शैक्षणिक राजकीय आणि सार्वजनिक क्षेत्रातील प्रवास अत्यंत समृद्ध आणि प्रेरणादायी आहे महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्य करताना त्यांनी असंख्य विद्यार्थ्यांच्या जीवनात क्रीडा ज्ञान संस्कार आणि मूल्यांचं बीजारोपण केलं विद्यार्थ्यांना केवळ अभ्यासातच नव्हे तर समाजाभिमुख विचार करण्याची दृष्टी दिली त्यांच्यावर असणाऱ्या प्रेमापोटी असंख्य कार्यकर्ते वाढदिवसानिमित्त आले आहेत ही त्यांची पोचपावती आहे प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांचा वाढदिवस म्हणजे सर्व पक्ष आणि समाज मनानं केलेलं प्रेम आहे राळेभात यांचा वाढदिवस आनंदाचा सोहळा न राहता समाजासाठी कल्याणकारी कार्याचा दिवस आहे असं प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक रामचिंदे यांनी केलंय भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक मधुकर राळे भात यांचा त्रेसष्टावा वाढदिवस महावीर भवन येथे सोमवारी रात्री साजरा करण्यात आला यावेळी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे बोलत होते यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते अॅडव्होकेट अरुण जाधव इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य विकी घायतडक बाजार समितीचे सभापती शरद कार्ले उपसभापती नंदकुमार गोरे अजिनाथ हजारे डॉक्टर भगवान मुरुमकर रवींद्र सुरवसे मनोज कुलकर्णी नगरसेवक अमित चिंतामणी अमित जाधव बापूराव ढवळे प्रवीण घुर्ले दत्तात्रय वारे शहाजीराजे भोसले खरडा सरपंच संजीवनी पाटील अजहर काझी राहुल उगले वसीम बिल्डर आकाश बाफना संध्या सोनावणे आदी सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते या चिंतन सोहळ्यास भारतीय जनता पार्टीसह विविध पक्षांचे पदाधिकारी विविध संस्थेचे आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते जामखेडे ग्रामस्थ आणि प्राध्यापक मधुकर आभार राळेभात यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता प्राध्यापक मधुकर आळेभात आणि मी यापूर्वी प्राध्यापक होतो राजकीय पक्ष जरी वेगळे असले तरी राजकारणात बरोबर होतो पण दोन हजार नऊ ला ते माझ्या विरोधात विधानसभेला उभे राहून जामखेड तालुक्यातून तीन हजार मते जास्त घेतले यावरून त्यांचा जनतेप्रती असलेले प्रेमाचे नाते चांगले होते तीन वर्षांपूर्वी मी त्यांच्या वाढदिवसाला न बोलवता घरी जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या तर दुसऱ्या वेळी ते माझ्या बरोबरच आले आणि आता तर ते संबंध आणखी दृढ झालेत असं यावेळी सभापती प्राध्यापक राम शिंदे म्हणाले या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जाकीर शेख यांनी केलं तर आभार अमित जाधव यांनी मानले प्रतिनिधी अशील पठांसह पत्रकार अशोक निमोनकर जाणखेड वेगवेगळ्या गोष्टी मध्ये भाग घेताना संयमाने घेतात सगळ्यात महत्वाचा एखादा माणूस जर माझ्या पुढे सांगत असला का तो सांगायला कंटाळा इतक्या वेळ मी त्याचा ऐकतो तो जवळ सांगायचं कंटाळतो एक जणांनी कोणीतरी सांगितलं की एक तो गोष्ट तीनदा तीनदा सांगत मी बनलो सांगून देत त्याला वाटत ना ते सांगा सांगावा सांगा तर दे त्याचं सांगायचं झालं त्याला आता वाटलं की सगळं माझं सगळे साप माणसं आपल्याशी जोडली जाते राजकीय गणित वेगवेगळी असतात परंतु प्रेमाचं आणि स्नेहाचं गणित वेगळं असतं काही माणसं असे असतात की एखादा भाऊक प्रसंग मी स्वतः त्यातला आहे पिक्चर मधला एखादा भाऊक प्रसंग असला तरी माझे डोळे पाहणार आणि काही माणसं असे विक्रट असतात की आपल्या डोळ्यासमोर किती वाईट होताना पाहिलं तरी त्याला काय वाटत समाजामध्ये वेगवेगळ्या प्रवृत्तीची माणसं असतात ही सगळी माणसं सहन करत करत जो लिडरशिप करतोय त्या माणसाला काम करावं लागेल जे काम मोठ्या भूमीने आमचे राम शिंदे साहेब करताय निश्चित उंची काय वाटत नव्हतं या तालुक्याला एवढं मोठं पद मिळत पण ते त्यांनी मिळवण्याचा प्रयत्न या सगळ्या गोष्टी आपण बघत बघत समाजकारण करतो त्यामध्ये सर्वात महत्वाचं काय असेल तर हा समाज टिकला पाहिजे लोक व्यवस्था टेकली पाहिजे समाज व्यवस्था टेकली पाहिजे हे सगळ्यात आणि हे पाहत पाहत मी राजकीय पक्षाचं थोडं थोडं थो थो काम करण्याचा प्रयत्न केला खर तर शिवसेनेच्या माध्यमातून आमच्या बंधुन्नी स्वर्गीय आपाने राजकारणामध्ये पाऊल ठेवलं आणि त्या पाऊलावर पाऊल टाकत काम करत होतो करता करता बरेच दिवस गेले त्या दरम्यानच्या काळात प्राध्यापकीही करत होतो पण प्राध्यापकही करत असताना मी माझा वेळ केली चोपू जे नोकरीचा वेळ आहे तो मी कधीच चुकून नाही अजून मी माझ्या बरोबरचे सगळे कार्यकर्ते मला फक्त वेळेला सांगितलं की आठ पाच येतात म्हणजे वेळ त्या माणसाला जाऊन तो जा माणूस आपलं जीवन फार सुखी जगतो असं मला वाटतं म्हणजे माझं जीवन खूप सुखी जगतो त्याला आणखी एक कारण आहे माझी बायको मी जर कुठं सकाळी सकाळी मी पात्र पाच लाग सिनेटरची मीटिंगला निघाचो एसटी तो पाट पास्तले पायपु मला जीव कारण पुढे पाढायचं हे त्याच्यात फार था असो कारण आजच्या या कार्यक्रमाला जमली आमची सगळी पक्षाची मंडळी आहे मी नाव कुणाचं घेतलं आता नाव कोणा कुणाचं आहे भारतीय जनता पार्टीचे आहेत राष्ट्रवादीचे आहेत काँग्रेसची मंडळी आहे समाज सेवकानामंड कर्म ali मंडळी आमच्या मुस्लिम कमिटीची सगळी मंडळी या ठिकाणी आलेली वेगवेगळ्या ज्या ज्या छोट्या छोट्या संघटना आहेत त्याचे जे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत सर्व तुम्ही जण या ठिकाणी आलेलं आहे आणि तुमच्या सहित आपल्या सगळ्या सहित मला सुद्धा राम शिंदेचा थोडा आहे त्यामुळे मी माझं भाषण फार करत बसणार नाही पण तो आपला सगळ्यांना धन्यवाद देईल की आपण सगळेजण या ठिकाणी आमचे मित्र अमित असेल आमचे सरकारी म्हणून मोहन लागेल पण नक्कीच आवांचा गुणगौरव कौतुक अभिनंदन धन्यवाद आणि शुभेच्छा देत असताना त्यांनी जे काही आपल्या जीवनामध्ये कळवणं त्यांचा जो काही सगळ्या लोकांशी संपर्क आला आणि माणूस जोडणं आणि माणसाच्या मनामध्ये निरंतर सातत्यानं आदरभाव निर्माण करणं हा आम्हाचा मूळ स्वभाव आहे निश्चितच भाषणाला उठल्यावर देखील सांगितलं की मी समोरचा जोपर्यंत सांगतोय तोपर्यंत तो मी ऐकतो असाच स्वभाव कोणाचा नसतो त्यामुळं लोकांना समजून घेण्याची भूमिका समोरच्याला कधी कधी देखायचं नाही त्याचा मान सन्मान ठेवायचा आणि त्याचं अर्ध काम जसं डॉक्टरांकडे गेल्यावर होतं डॉक्टर कडे गेल्याच्या नंतर तुझं नाही तुला काहीच झालं बरोबर तोच डॉक्टर तू जर अजून दहा मिनिटं आला नसता तुझ काय करत तर तो, तो लगेच तात्काळ उत्तरित होतो काही होऊन या किती खर्च होतो पण मला वाचवा असा एकच विषय पण हा आल्याबरोबर माणसाला चांगलं किती गरम असतात थंड होऊन देतात त्याचा हर्ध काम तास आणि म्हणून अतिशय मवान स्वभावाचे आम्ही बरोबर गेलो विरोध करून पाहिलो आम्हाला पुन्हा बरोबर आहे त्याच्यामुळं आणि बरोबर हातले त्यात असं आ आराम आहे करून काळ नाही तिकडून टाव तिकडून टाव मग कुठून काय म्हणतात आतून काय म्हणते काही घेणं नाही देणं नाही असा आवाज तर समोर आहे मधुकर आला तर समोर मला त्या अनुभवाला सांगतोय मी काही एकदा दोनदा तीनदा चारदा निवडणूक लढलोय एकदा त्यांच्या विरोधात एकदा मी निवडणूक लढवली ते माझ्या विरोधात तिसऱ्यांदा मी निवडणूक लढवली तरी ते माझ्या विरोधात आणि चौक्यांना निवडणूक लढलेलं ते माझ्या बरोबर आहे ते बरोबर नाही माझा आहे म्हणणार नाही माझ्या बरोबर दोन हजार नऊ साली जेवढे उमेदवार लढले तेवढे सगळे माझ्या बरोबर आहे माझा स्वभाव आहे की काय भुले पहिला भुले बरोबर आहे दहा बरोबर आहे आणि म्हणून मी एकदा जवळ आलेल्या माणसाला कोणी करतो माझा हा स्वभाव आहे आला ना नाशे तो आपल्याला मान्य करून आणून तो आपलाच होती समाजकारण राजकारण करत असताना माणसं काही डाव पेच आणि आता जर डाव पेच करीत बसत असतो ना हितच खेळत बसत असतो हितांचे पेच कमी खेळो आणि वर जे काही मान सामान मिळेल आपल्या कर्तृत्व नेतृत्व दातृत्व सिद्ध करायचं जे काही फ्लोर होतं ते मी राज्याच्या राजकारणामध्ये राज्य <laughs> ते सिद्ध केलं स्वतःलाही सिद्ध केलं आणि मग कधी नाही ते कर्ज जाण ठेवण्याला राज्यमंत्री पद मिळालं मंत्रीपद मिळालं पालकमंत्री पद मिळालं आणि सभापती पद माझ्या टगड्या ओढण्यात भरपूर प्रयत्न केले पण मी त्यांची कधी टगडी ओढली नाही त्यांच्यावरती सांगतो सगळ्या मी कशा शुभेच्छा दिल्या तुम्हाला मला ती माझ्या पक्षात आहे काय सांगतो पंचायत पक्षात दुसरा सगळं झालं नाव जे तरी इतकेच ओळखत नस बाबा टाळी दिल्याशिवाय सगळे तर उठूच शिकत नाही आणि म्हणून आम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना शारीरिक शिक्षणाचे फिजिकल डायरेक्टर म्हणून जे काम केलं निश्चितपणे या तालुक्यात जे पिढ्या ना पिढ्या चांगले विचार दिले चांगले तरुण निर्माण केले अनेक जणांनी भाषण खरंच सांगितलं की आदरणीय आमचे शिक्षक आहेत गुरुवारी आहेत निश्चितपणे अतिशय चांगलं काम करत असताना म्हणजे मला वाटतं रिटायर झाले त्यावेळेस तर ते जरा थोडी गडबड झाली पण रिटायर झाल्या बाबा आता वा वा सुतारसारखं वाटतं माझं ऑब्झर्वेशन माझं एकदम बारीक ऑब्झर्वेशन असतं माझ्या लक्षात निघूप राहत खुला घे ना अपेक्षेला सगळ सांगणार तुला एखादी सुंदर नागा गेल्यावर ती जेव्हा माहेरी परत येते तेव्हा तिची आई तिच्या चेहऱ्यावर ठराव बिक कसं चाल तसं मी म्हणतोय സഹകാര <laughs> <laughs> लोकांचं प्रेम मिळावं लागतं ला त्याशिवाय कोणालाही ने नेतृत्व करता येत नाही ओढून चालून किती वेळा नेतृत्व करण्याचा प्रयत्न केला तरी त्याचं सुख आणि समाधान मिळत नाही आणि त्याच्यामुळं निश्चित स्वर्माले आवाजचा हा वाढदिवस मी आता बरोबर तिसरा वाढदिवस आहे वालो दुसरा मी पहिल्या म्हणजे तिसरा यासाठी होते की एकदा मी घरी जाऊन सत्कार केला जुन्हापासून सुद्धा दुसरा बरोबर घेऊन केला

कार्यकर्त्यांचा सर्व एकत्रित पक्ष करून काहीतरी केला तुम्ही आता तुमचा समिती जर करून आमच्या विरोधी समितीच्या अस आहे त्यामुळं नक्कीच आता काळजी करायची काही कारण नाही आणि मी बरोबर आहे आणि आपण समावेश एकाच क्षेत्रातले आहोत आपण लोकांना शिकवणारी माणसं आहोत त्यामुळे मी गेले पंचवीस तीस वर्ष झालं पाहतोय की काय होत आहे काय नाही होत तुम्ही सगळं सांगायचं म्हणून मी सगळं सांगू शकतो बारा हा दोन हजार नाही पुरुष पंचान्न पंचान्न तीस वर्ष झाले पण कसं आहे की सगळं सांग सांगू आणि उलट उलट काढून काय माणूस पुढं जातो त्यामुळं सभापती पद मिळाल्याच्या नंतर जे काही चित्र मतदारसंघातल्या जनतेने जे पाहिलं मी तुम्हाला सर्वांना साक्षी ठेवून सांगतो मी सभापती पद मागितलं नव्हतं मी कोणालाही माझी शिफारस कर म्हटलं नव्हतं तरी पण नेतृत्वाने आणि पक्षाने मला ही जबाबदारी दिली ही झाली आंतर गोष्ट आणि आमर गोष्ट ज्यावेळेस मला हे पद मिळालं त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री विरोधी पक्ष नेते ज्यावेळेस त्या डायसवरती वरती मला बसवण्यासाठी वरती आले त्या चेअर वरती आणि तो जो फोटो क्लिक झाला आणि तो जो कर्ज जामखेडच्या जनतेने बघितला तर तो फोटो माझ्यासाठी तर महत्वाचाच आहे पण तो कर्ज जामखेडच्या जनतेच्या साथी देखील आणि मी पण सोयीस्कडे आवडता काढणार माणूस आहे जर निवडून आला असतो तो एका खात्याचा मंत्री झाला असतो सामने निवड़ आलो नहीं तो को खाला फोन कर तुम्हें सामा जब नहीं उच्चार तो नहीं आए तो तुम्हारा उच्चार तेज वार्ता न्यूज नेटवर्क को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें